नाही झालं, जा तो किरणदा थांबताय.
चला, सरस्वती 11 ब वर्सेस ओम श्री थोटमवाडी. एक वरिष्ठ खेळाडूंचा भरणा असलेला आमचा थोटमवाडी संघ इथे उपस्थित आहेत. पाहूया आपला कुठला गेम प्लॅन इथे चालू करतात ते. चला, सामना चालू करायचा आहे लवकरात लवकर. पंच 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 संजय लासे आणि नॉन स्ट्राईकला पंच कोण आहेत? प्रथमेश गुरव उर्फ पत्मुख. कोणालाही तिसरा डोळा लावायचा असेल म्हणजेच CCTV कॅमेरे लावण्यासाठी प्रसिद्ध असणारे आमचे प्रथमेश गुरव यांना संपर्क करू शकता तुम्ही, प्रथमेश गुरव यांना. त्याचप्रमाणे सोलगावमध्ये नावातील एक गोलंदाज, आक्रमक गोलंदाज संजय लासे पंचांची भूमिका पार पाडताना येते. चला, ओम श्री थोटमवाडीने प्रथम फलंदाजी करताना सुरुवात करतात, पाहूया. त्याचप्रमाणे सुनील गुरव एक नावाजलेले गोलंदाज, वरिष्ठ खेळाडू, एक कित्येक वर्ष नाव आहे ते देवी गुरववाडी या संघामध्ये त्यांनी खूप वेळा असं वन मॅन शो मॅच केलेले आहेत असे सुनील गुरव. चला, मॅचला सुरुवात करायची आहे. ओपनिंग बॅट्समॅनचं नाव सांगायचे.
वैभव कोळवणकर, चाहे वो जंग का मैदान हो या खेल का मैदान हो, हमारे गांव के लिए बहुत बढ़िया योगदान देने का प्रयास हमेशा करते रहे हैं और करते रहेंगे। बहुत ही बढ़िया योगदान देते हैं हमारे गांव के लिए। ऐसे हमारे सबसे बड़े कार्यकर्ते वैभव कोळवकर जी, इनका हम इस टूर्नामेंट के तरफ से हार्दिक अभिनंदन करते हुए।
धन्यवाद काका. नोचा इशारा पंचांचा प्रथमेश गुरव यांच्याकडून आणि +2 अशा 3 धावा. चांगली सुरुवात केली आहे ते ओम श्री थोटमवाडी संघाने. खरोखरच चांगली गोलंदाजी करतो तो सुनील, परंतु त्याला अजून काही सूर मिळाला नाही या स्पर्धेमध्ये. पहिला षटक चालू असताना धावसंख्या होते ती सुंदर म्हणला चेंडू, सुशील गुरव यांना काही चेंडू मिळाला नाही, परंतु एक धाव घेण्यात यशस्वी झालाय तो. जरा बॅट्समनची नावं सांगायची आहेत, कारण पुढचा सामनावीर मालिकावीरचे संघ निवडताना आपल्याला अडचण होणार नाही मंडळाला. आणि त्रिफळाची काही चेंडू समजला नाही, बॅट्समन पण हसत गेलाय. मला वाटतं दुःख झालं नाही सर्व त्याला, कारण बॅटिंग करताना विकेट किपिंग मध्ये बोल्ड झाल्यावरती बॅट्समन डोक्याला हात लावतो, तर हा खेळाडू आमचा हसत गेलाय. खरोखरच स्पोर्ट्समॅनशिप दाखवले त्याने. सुनीलचा पुढचे चेंडू पाहूया आणि निर्धाव चेंडू आणि धाव बाद होऊ शकलं असतं. सुशीलचं काही क्षेत्ररक्षण गचाळ होताना इथे मला वाटतं थोडीशी कमर दर्द, झेंडू बाम लावायची गरज आहे सुशील गुरव यांना.
चला पुढचा चेंडू सुनील याचा पाहूया. एक नवोदित खेळाडू ओमशीचे आणि सुंदर मारला टॅप, पाहूया खणखणीत चौकार. मला वाटतं चष्म्याचा आडाव मध्ये आला, असं अडथळा मध्ये आला चष्म्याचा आणि हा चेंडू दिसला नाही त्याला. धावसंख्या 4 ने वाढते 9. पहिल्या षटका अखेरीची धावसंख्या झाली ती 9. आणि एक वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून मला वाटतं सुंदर गोलंदाजी करतील तो. आणि या मला वाटतं जोरदार थ्रो केला होता आणि एक धाव घेण्यात यशस्वी झालाय तो ओमची खेळाडूचा खेळाडू. जर नावं सांगायची खेळाडूंची, नवीन खेळाडूंची नावं माहित नाही मला. स्वप्नील आणि यश, पाहूया आपल्या संघाला यश मिळवून देतं काय ते. स्वप्नील खरोखरच चांगली फलंदाजी करतायत, त्याचप्रमाणे चांगली गोलंदाजी करतोय तो यश. सुंदर क्षेत्ररक्षण, डबल तिब्बल असे 3-4 टप्पा न पडता वरच्या वर खेळवत आहेत ते सुनील. जबरदस्त फलंदाजी गोलंदाजी करतायत, त्याप्रमाणे गोलंदाजी केल्यानंतर क्षेत्ररक्षण करतायत कौस्तुभ. आणि मला वाटतं हा डिक्लेअर बॉक्समध्ये 2 धावांसाठी 2 धावांची धावसंख्या होते ती कौस्तुभ. एक जोरदार म्हणजे वेगवान गोलंदाजी करताना कौस्तुभ, वडिलांनी नाव गाजवलंय, त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवताना कौस्तुभ खरोखरच चांगली गोलंदाजी. वाईटचा इशारा पंचांचा संजय, एक जाणेमाने आमचे आक्रमक पंच इथे उपस्थित आहेत. सुंदर गोलंदाजी, परंतु नो चेंडू, पंचांचा इशारा नो. जराही गयावया करत दाखवत नाही ते पंच, बॉलरचे डायरेक्ट तुटून पडले ते. नोचा इशारा दिलाय पंचांनी. दोन्ही पंचांची नजर एकदम जबरदस्त, त्याचा फायदा मंडळाला होता नाही ते. पुढचा चेंडू कौस्तुभ याचा पाहूया आणि सुंदर त्या, परंतु मला वाटतं एकच धाव. खरोखर चांगली क्षेत्ररक्षण करतोय तो आर्यन. 2 षटकाकडे धावसंख्या झाली ती 18. एक गड्याच्या मोबदल्यात धावसंख्या झाली ती 18. चांगली सुरुवात म्हणता येईल ओमश्री थोटमवाडी संघाची. मला वाटतं सुहास थोटम, दुसरा ज्युनियर सुहास थोटम, संजय थोटम सगळे इथे लाईनीत उभे आहेत. मला वाटतं बॅटिंगची वाट बघतायत, परंतु नवीन मुलं आहेत तशी सहजासहजी अंडरमध्ये बॅटिंग मिळताना मुश्किल आहे. ठीक आहे, बरोबर चांगली गोलंदाजी आणि धावबाद होऊ शकला असता, परंतु सुशीलने काही त्याला जोश दाखवला नाही किंवा अपीलही केली नाहीये. मला वाटतं थोडेसे नाराज आहेत आपल्या क्षेत्ररक्षणावरती. ठीक आहे, पाहूया पुढचा चेंडू आर्यनाचा. जोरदार चेंडू आहे, मला वाटतं सिक्सर, परंतु या सिक्सरला अंडरमध्ये काही उपयोग नाहीये, बाद झालाय तो.
आणि एक ध्येय एसटी जे आहे, जबरदस्त ध्येय एसटी. आणि मला वाटतं 4 बॉलला 4 बाउंड्री ते नक्कीच मारतील. आणि पहिला चेंडू ते पायावरती आदळलाय, एक धाव. डिक्लेअर बॉक्सचा फायदा उचलताना नितीन गुरव पण या संघामध्ये दिसत आहेत मला. खरोखरच त्यांची अपेक्षा आहे आम्हाला की त्यांनी ओव्हर करावी किंवा बॅटिंगला यावं, कारण या जबरदस्त गोलंदाजी करतोय तो आर्यन. नितीन गुरवांकडून आमची अपेक्षा असेल नक्कीच त्यांनी आम्हाला थोडंसं आनंद द्यायचा बॅटिंगच्या किंवा बॉलिंगमधून. एक चांगला फटका मारला होता परंतु बॅट्समॅनला लागला आणि एक धाव. पंचांचा इशारा ओव्हर संपल्याचा. आणि नरसुले साहेब, हरेश नरसुळे 3 षटकाकडे धावसंख्या त्यांची 22. आणि मला वाटतं जबरदस्त प्रॅक्टिस केली दिसते हरेश यांनी. मैदान थोडंसं मोठं बनवावं लागेल पुढच्या वेळेला हरेशसाठी. खरोखर चांगली गोलंदाजी आणि सुंदर चेंडू, एक धाव. डिक्लेअर बॉक्समध्ये एक धाव, एक धाव, धावसंख्या होते ती 24. या स्पर्धा युट्यूब लाईव्ह मार्फत दिसण्यात येत आहे. आणि मला वाटतं पंचा इशाराचा वाईटचा इशारा. हरेश नरसुळे यांची थोडीशी लाईन लेन बिघडलेली दिसते. मला वाटतं नाईट कलर केली असल्यामुळे रंगरंगोटी करवते मैदानासाठी. नेता चेंडू, त्याचा थोडा असर दिसतोय त्यांच्या बॉलिंगवरती. हरेश इथं पुढचा चेंडू पाहूया. आणि हा खणखणीत मारला चेंडू, आर्यनने चांगला चेंडू पकडलेला आहे. एक धाव, 26 धावा. हरेश इथं पुढचा चेंडू पाहूया. आणि ओम श्रीचा डिक्लेअर बॉक्स मध्ये आलाय तो, एक धावेने धावसंख्या वाढते ती 27. खरोखर चांगली गोलंदाजी करतोय तो हरेश. आणि हा सिक्सर मारण्यामध्ये झेलबाद झालाय सिद्धू. खरोखर चष्माचा फायदा उचलताना ते सिद्धू. आणि मला वाटतं 3 ओव्हर संपलेले आहेत. बॅटिंग आपल्या परू साहेब पुढच्या मॅचला मिळेल. अजूनही रिएंट्रीची आपल्याला आवश्यकता नाहीये, त्यामुळे ही मॅच जिंकला तर नक्कीच पुढच्या मॅचला तुम्हाला बॅटिंग मिळेल परू. यापुढे होणार सामना पूर्व बनवाडी अ वर्सेस जय दुर्गे राघववाडी. या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी इथे उपस्थित राहायचे टॉससाठी. पूर्व बनवाडी अ, जय दुर्गे राघववाडी, देवाचे गोठणे. चला संघाने क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. जिंकण्यासाठी 28 धावांचं योगदान आहे ते 18 चेंडू आणि 28 धावा.
मला मे मध्ये आमची फक्त वाडीत टुर्नामेंट करणार.
4 हा 20 बॉल
काय आहे, आमची दिवसाला ठेवायची टुर्नामेंट.
28 धावा.
नाही ना, बॉक्स एका दिवसाचे, एका दिवसाचे, हा एका दिवसाचे 8 म्हणजे वाडीतल्या वाडी अशी मजा म्हणून.
तुम्हाला बरोबर चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय लवकर पटापट पटापट. आणि सुशील गुरव मैदानात पाहूया आक्रमक जोडी हितेश.
नेटवर्क जिओ ए यश नेटवर्क कसं काय आहे आपल्या इकडे? जिओ चांगला आहे ना तिथे? हा, जिओ खतरनाक आहे.
एक आक्रमक जोडी मैदानामध्ये सुशील गुरव आणि हितेश गुरव, एक आक्रमक जोडी आणि मला वाटतं जोरदार गोलंदाजी करतोय आणि अतिरिक्त धावेने धावसंख्या होते ती सुरुवात होते एक धावेने. त्या एक धावेने धावसंख्या झाली आहे ती संघाची. खातं खोलले बॉलर, सुंदर गोलंदाजी, तिथपर्यंत सुंदर फलंदाजी. पूर्व बाणेवाडी टॉससाठी यायचं आहे लवकरात लवकर ते.
बाकी मला ओळखलं ना, पेटाळ्यांचा मुलगा अनंत.
स्वप्नील बॉलर स्वप्नील फुलटॉस चेंडू, दोन्ही चेंडू फुलटॉस टाकले. थोडस लेंथ त्यांना अजून मिळत नाही, लाईन लेंथ मिळत नाहीये, कारण या अंडरमध्ये लाईन लेंथ चांगली असेल तर नक्की डॉट बॉल जातो. डॉट बॉलचा खूप प्रेशर पडतो बॅट्समन वरती. आणि सुंदर गोलंदाजी म्हणावं लागेल, जबरदस्त.
म्हणजे अडीच.
3 चेंडू आणि 5 धावा.
नाईटला आहे म्हणून ना.
जिंकण्यासाठी 28 धावांचं आव्हान आहे ते देवीगुरवाडी ब संघासाठी.
सकाळी 9 वाजेपर्यंत.
आणि पुन्हा एकदा सुहासाला काय चेंडू मिळाला नाहीये, सुहासाच्या डोक्यावरून गेलाय. मला वाटतं थोडीशी हाईट वाढवायला लागेल दादा, कारण हा बॉल पकडण्यासाठी जरा उंच पुरा
चालेल, मी फोन करेन. हो, बाकी मजेत.
खेळाडू पाहिजे तिथे.
हा बरोबर, पहिले धावपळ होतं ना.
सुंदर गोल फलंदाजी. तर मला वाटतं सुशील गुरवने ही जागा धरून ठेवली आहे, कारण त्या जागेवरती 2-2 धावा मिळून अशी चांगली धावसंख्या उभी केली. ओव्हर झाले आहेत, धावसंख्या झाली ती 9.
लिंक पाठवायची आहे ग्रुपवर, कसं पाठवणार?
जिंकण्यासाठी अजूनही 19 धावांची गरज. आणि हितेशचा आक्रमक फटका होता, परंतु एक धाव बी मिळू शकले नाही. चांगले क्षेत्ररक्षण केलंय ते. टॉस विन झाले ते पूर्ववाडी ब संघ.
होय होय होय,
चांगले रनिंग the between Hitesh यांची खरोखर चांगली फलंदाजी करतायत ते सुशील आणि हितेश. एक चांगली गोलंदाजी करत होते, परंतु एक धाव रोखण्यात यशस्वी होऊ शकले नाहीये ते. आणि सुंदर निर्धाव चेंडू सुवादा वाकलेत, त्यांनी चेंडू पकडलाय, त्यांनी चेंडू थ्रो केलेला आहे. खरोखरच सगळ्या खेळाडूंची एक 45+ खेळाडू मैदानामध्ये फिल्डिंग करताना. आणि मला वाटतं हा धावबाद, हितेश धावबाद झालेले आहेत. चांगली क्षेत्ररक्षण केलं, 2 धावा घेण्याच्या नादामध्ये धावबाद झाले ते हितेश. धावसंख्या झाली ती 11. त्यापुढे होणार पूर्व बाणेवाडी अ वर्सेस जयदुर्गे राघववाडी देवाचे गोठणे. मला वाटतं टॉस विन झाले ते वाडी.
मी तुम्हाला फोन करेन ना.
पंचांचा इशारा वाईटचा.
थोडं थांबायचं आहे, अडथळा आलाय सुशील गुरव यांना. पंच डॉट बॉल डिक्लेअर करायचं, डेड बॉल डिक्लेअर करायचं आहे. आणि सुंदर टॅप करून तो चांगली क्षेत्ररक्षण केलंय ते सुधाकर थोटम यांनी. एक उंच पुरा खेळाडू. धाव 3 2 2 षटकाकडे धावसंख्या झाली ती 13. 15 कशी
बॅटिंग बॅटिंग ओके मारा.
हॅलो
पप्पे 10 बॉल मार. आले दोन.
डिक्लेअर प्लस नो अशा 2 धावा, पंचांचा इशारा, 2 धावे, धावसंख्या होते ती 15. वेगवान गोलंदाजी करण्याच्या नादामध्ये डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर बॉल टाकलाय तो बॉलरने आणि धावसंख्या झाली ती 15. जिंकण्यासाठी अजूनही 13 धावांची गरज. आणि फुलटॉस चेंडूला चांगला बाउंड्रीचा फटका मारलाय तो पप्प्या. चांगली गोलंदाजी फलंदाजी करतोय तो पप्प्या. सुंदर टॅप, खणखणे टॅप मारले. एक लावकुरा फलंदाज पप्प्या एक आक्रमकपणा दाखवतोय. खरोखरच नक्कीच त्यांच्या वडिलांचे गुण यांच्या अंगामध्ये दिसत आहेत ते या पप्प्यामध्ये. आणि पुन्हा एकदा खणखणी चौका. मला वाटतं बॅट्स बॉलरने आणि मॅच देवीवाडी संघाने जिंकलेली आहे. धन्यवाद दोन्ही संघांचं खूप खूप अभिनंदन. हारलेल्या संघासाठी खूप खूप शुभेच्छा. चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी म्हणावी लागेल ती पप्प्याची. चला यापुढे होणार सामना आहे तो पूर्व बाणवाडी अ वर्सेस जय दुर्गे राघववाडी.
हे दिवस.